नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, ज्याप्रमाणे मला हा बाही कटिंग स्टिचिंग करताना प्रॉब्लेम आलेला आहे त्याचप्रमाणे तुम्हालाही नेहमी येत असेल तर तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, म्हणजे याचं प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, इथे अस्तर आणि पीस दोन्हीही मला स्लीव्ज कटिंग करताना कमी पडलेलं आहे. बघा, अस्तर जे पडलेलं आहे ते पूर्ण स्टिचिंग मार्जिन जेवढं असतं म्हणजे शिलाई मार्जिन जेवढं असतं तेवढं कमी पडलेलं आहे, फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. तर बघा इथे म्हणजे मी शिलाई मार्जिन जी असते स्टिचिंग मार्जिन माझी 2 इंच असते आणि इथे 1.5 इंच मला कमी पडलेलं आहे, म्हणजे अर्धा इंचाची फिटिंग देणं हे काही बरोबर वाटत नाही. त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक लावावं लागेल आणि त्याच्यापेक्षाही बारीक जे आहे तर ते पिसाचं फॅब्रिक त्याच्यापेक्षाही बारीक आहे. तर पहा, इथे अर्धा इंच फक्त शिल्लक आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा स्टिचिंग मार्जिनचा कपडा इथे कमी आहे. तर बघा, इथे जे पिसाचं फॅब्रिक आहे तर ते त्याच्यापेक्षाही 2 बोटं कमी आहे, म्हणजे फिटिंगपर्यंतही आपल्याला इथे पुरणार नाही याचा अंदाज इथे आलेला आहे. त्यासाठी आपण इथे काय करणार आहोत, आता याचा प्रॉब्लेमला सोल्युशन बघा. तर मी इथे हा जो कपडा म्हणजे अस्तरचा पिसाचा थोडासा कपडा उरलेला असतो, छोटे छोटे तुकडे मिळतात, त्याच्यातून आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे बघा, हा 2 पदरी कपडा आहे, त्याला डबल फोल्ड केलेलं आहे, म्हणजे इथे 4 तुकडे आपल्याला इथे सहज मिळून जातील. तर बघा, इथे चारही तुकडे मी इथे जोडून घेणार आहे. तरीही इथे थोडंसं कमी पडणार आहे मैत्रिणींनो, कारण हा जो कपडा आहे 1.5 इंचाचा पूर्णपणे नाही आहे. मग आता 1.5 इंच कपडा आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे, तर तो कसा करायचा तेही सविस्तर दाखवते. तर बघा, खालच्या बाहीला मी एक पट्टी लावणार आहे आणि वरच्या बाहीला मी इथे एक पट्टी लावून घेणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी खालच्या आणि वरच्या बाहीला एक एक पट्टी लावून घेत आहे, म्हणजे एका साईडच्या दोन्ही बाहीला उलटं किंवा सुलटं होणार नाही. त्यासाठी काय करायचं, जे आपल्याला जोड द्यायचा असतो तो बरोबर मध्य घ्यायचा आणि एक या साईडला पलटवायचा आणि एक दुसऱ्या साईडला, म्हणजे मग आपलं स्लीव जोडताना उलटी सुलटी होणार नाही किंवा जोडलेलं जे फॅब्रिक आहे स्टिचिंग मार्जिन जे दिसतं वरतून तर ते वरतून न दिसता आतल्या साईडला बरोबर दोन्हीचं जाईल. तर बघा, इथेही त्याच पद्धतीने करणार आहे. 2 बाहींच्यामध्ये 2 पीस ठेवलेले आहेत मी तुकडे, हे एक तुकडा खालच्या साईडला आणि एक वरच्या साईडला या पद्धतीने मी घेतलेलो आहे. आणि शिलाई करताना आपल्याला हवं तेवढं मार्जिन घ्या, पण मार्जिन जे आहे 3 किंवा 4च्या पॉईंटचं घेऊ शकता, पण एकाच पॉईंटनं घ्या, कुठे 3चा पॉईंट किंवा कुठे 4चा पॉईंट असं न करता एकाच पॉईंटने घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी हायस्पीड मशीन आहे तर इथे 4चा पॉईंट अवेलेबल आहे, 3चा पॉईंट याच्यावरती नाही आहे, त्यासाठी मी 4च्या पॉईंटने इथे टिप टाकून घेतलेली आहे.
तुमच्या रेग्युलर ज्या मशीन असतात तर त्या मशीनवरती 3चा पॉईंट अवेलेबल असतो. तर बघा आता इथे अस्तर जोडून झालेला आहे. आता बाही कटिंग कशा पद्धतीने करायची तेही इथे दाखवत आहे, कारण माझे पूर्णपणे बाही कटिंग झालेली आहे, फक्त स्टिचिंग मार्जिन इथे कमी होतं. तर ते बघा स्टिचिंग मार्जिन जे ॲडजस्ट होतं तर तेही माझं जोडामध्ये निघून गेलेलं आहे. आता इथेही आपल्याला थोडंसं या पद्धतीने कटिंग करायचं आहे. आपण खालच्या साईडचा दंडघेरा आहे तो ॲज it is घेतलेला होता, जशाच तसा इथे घेतलेला असल्यामुळे दंडघेरापर्यंत मी इथे कटिंग केलेलं आहे. आता त्यानंतर बघा इथे 2 इंच, बघा इथपासून 2 इंचालाही थोडंसं नॉर्मल कमी आहे. इथेही कसं ॲडजस्ट करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो. कुठेही बाही आपल्याला अजिबात कमी पडणार नाही, जेवढी लागत आहे तेवढी इथे मला मिळालेली आहे. आता बघा हा जो पीस आहे तर पीस मी इथे घेतलेला आहे. आता पीसासाठी हा मला कपडा मिळालेला होता, तर याचं बघा मी इथे डबल फोल्ड केलेला आहे आणि त्यानंतर या पद्धतीनेही मी फोल्ड करणार आहे. कपडा आपल्याला कमी किंवा जास्त व्हायला नको यासाठी या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि याचे 4 पीस करून घेणार आहे, कारण मला जो कपड्यावरती जोडायचे आहे तिथे 4 जोडायचे असतात, म्हणजे एका स्लीवला 2 म्हणजे 2 स्लीवला 4 लागणार आहेत. आता इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते अगोदर चेक करून घ्यायचं, इथे बरोबर पीस आहेत का, कटिंग करण्याच्या अगोदरच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे तर ते मी कट करून घेणार आहे. पहा इथे या पद्धतीने, कारण मला इथे हा भाग उलटा जोडला जाईल, उलटा जोडू नये यासाठी मी हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून बघा इथे बरोबर ॲडजस्ट केलेलं आहे. पहा या पद्धतीने आपलं पुरतंय का नाही ते चेक करून या पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला. आता जर तुमच्याकडं हाही कपडा जर नसेल मैत्रिणींनो, जर हाही कपडा तुम्हाला मिळालेला नसेल स्लीव्जमध्ये तर तुम्ही कुठला कपडा वापरणार? तर पहा जो स्लीव्जच्या जो वर्कच्या खाली 2.5 ते 3 इंच कपडा एक्स्ट्रा आलेला आहे. बघा जो स्लीव जी वर्कची आहे त्याच्या खाली प्लेन कपडा आलेला आहे, तो आपला वेस्ट असतो, तर तो कपडा अगोदर काढून घ्यायचा. शिलाई मार्जिन पुरतं फक्त अर्धा ते पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि बाकीचा कपडा काढून घ्यायचा आणि तो कपडा जो आहे तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. जसं की मी इथे वापरलेला आहे. एक्स्ट्रा माझ्याकडे फॅब्रिक थोडंसं मिळालेलं होतं म्हणून मग मी हा कपडा वापरलेला. तुमच्याकडे जर एक्स्ट्रा फॅब्रिक नसेल तर ती स्लीवच्या खाली जर दिसत आहे बघा इथे आपल्याला दिसत आहे डिझाईनच्या खालचा जो भाग आहे पोर्शन, तर तो आपल्याला इथे जोडायचा आहे. पहा इथे मी हा भाग जोडून घेतलेला आहे. आता याही साईडला सेम त्याच पद्धतीने 2 भाग 2 साईडला मांडून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे लगेचच जोडून घेत आहे एक एक स्लीव.
आता व एका दुसऱ्या स्लीव्जलाही इथे कपडा मी जोडून घेत आहे. याच पद्धतीने तुम्ही जोडायचा आहे. आता इथे अस्तर जोडून घेऊयात आपण. तर बघा आता स्लीव्हचा आणि म्हणजे अस्तरच्या स्लीव्हचा आणि पिसाच्या स्लीव्हचे आपल्याला जॉईन देऊन झालेले आहेत. पहा इथे आता दोन साईडला दोन ठेवलेले आहेत, त्याच्यावरती मी आता अस्तरची स्लीव्ज ठेवणार आहे. या पद्धतीने अस्तरची स्लीव्ज आणि अस्तरची स्लीव्ज ठेवताना जे शिलाई मार्जिन आहे ते वरच्या साईडला आलं पाहिजे. म्हणजे स्टिचिंग केल्यानंतर आतल्या साईडला आपण स्लीव्ज फोल्ड केल्यानंतर जे शिलाई मार्जिन आहे तेही आपल्याला दिसलं नाही पाहिजे. तर बघा आता हे अस्तरच्या स्लीव्जच्या खाली जो कपडा उरलेला आहे तोही यदा कदाचित आपल्याला कपडा कमी पडत असेल तर तोही आपण इथे जॉईंटसाठी म्हणून वापरू शकतो. तर बघा इथे मी जॉईंटसाठी हा कपडा वापरणार होते, कारण मला जर लागला असता तर, पण मला इथे लागणार नाही, त्यामुळे मी हा कपडा वेस्ट गेलेला आहे किंवा बटनपट्टीसाठीही वापरू शकतो. आता याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दोन्ही स्लीव्जवरती मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. स्लीव्ज आतल्या साईडला पलटी करायची. बघा इथे आता जे शिलाई मार्जिन आपल्याला दिसत होतं तेही आतल्या साईडला गेलेलं आहे. या पद्धतीने जर स्लीव्ज ठेवल्या, जर तुम्ही जॉईंट दिला असेल तर व्यवस्थित होतात. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हालाही असा प्रॉब्लेम येत असेल, बऱ्याचदा अशा डिझायनर पिसांमध्ये हा प्रॉब्लेम बऱ्याच वेळेस येतो, तर त्यासाठी हाच पर्याय खूप योग्य आहे आणि कस्टमरही नाराज होत नाही. बघा इथे बघा आता थोडंसं स्लीव्जला अस्तर कमी पडलेलं होतं तर ते कसं वाढवते बघा. इथे अर्धा इंच फक्त इतक्या भागापुरतं मी एक्स्ट्रा घेणार आहे आणि पीस कटिंग करणार आहे. म्हणजे आपल्याला जरी अस्तरमध्ये थोडंसं कमी पडलं आणि ते पिसामध्ये ॲडजस्ट केलं तरीही चालतं. बघा इथेही डिरेक्टली चॉकने न आखता मी डायरेक्टली घेतलेला आहे. याच पद्धतीने दोन्ही स्लीव्जला मी घेणार आहे. तर बघा इथे थोडंसं दिसत असेल, माझी पूर्णपणे स्लीव्ज इथे आता अजिबात कमी पडणार नाही. आणि अस्तर पीस जो आहे तो हेवी साईजचा आहे बॉडी मेजरमेंट, त्यामुळे बघा स्लीव्ज किती सुंदर झालेले आहेत. जॉईंट दिला असं अजिबात वाटत नाही आहे, कारण फिटिंगमध्ये हे पूर्ण जॉईंट जातील. श्री स्वामी समर्थ.